Hello friends, welcome back to my YouTube channel. कारलं म्हणलं की लहान मुलांसोबतच मोठ्या व्यक्तींनाही न आवडणारी अशी भाजी, तर त्याच कारल्यापासून आज आपण इथं हेल्दी असा स्नॅक तयार करणार आहोत. त्याचीच recipe आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी इथं आज कारल्याचे कुरकुरीत तसे चिप्स तयार करून दाखवणार आहे. ते लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. एकदा केले तर मुलं तुम्हाला परत परत करायला लावतील अशी ही recipe आहे. तर एकदा video शेवटपर्यंत बघा आणि एकदा नक्की ट्राय करा आणि कसे होतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी इथं कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुतल्यानंतर त्याला एकदम पातळ अशा स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. जास्त जाड कट करायचे नाहीत. video दाखवल्याप्रमाणे मी इथं एकदम पातळ कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्यामधलं बी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बी काढून घ्यायचं आहे. मी एकदम किती पातळ केलेले आहेत पहा. तर अशा प्रकारे एकदम पातळ असे स्लाइस कट करून घ्यायचे आहेत. माझे इथं पूर्ण कारल्याचे कट करून झालेले आहेत स्लाइस. कट करून झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मीठ आणि 1 चमचा हळद असं मी टाकून घेतलेलं आहे. आणि टाकून घेतल्यानंतर ते एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त जोरात करायचं नाही, कारण की आपण एकदम स्लाइस पातळ कट केलेले आहेत, ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याला अर्ध्या तासासाठी तसंच झाकून ठेवायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासानंतर यामध्ये मी पाणी टाकून हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे त्याचा कडवटपणा निघून जाईल. तर पाणी टाकून स्वच्छ व्यवस्थितपणे धुवून घ्यायचं आहे. आता मी इथं हे पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि आता यानंतर धुवून घेतल्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि धने जिरे पूड हे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता इथं आपण अगोदर पण मीठ आणि हळद टाकलेलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ वगैरे टाका आणि तिखट पण तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं असेल तेवढं टाका. अशा प्रकारे सर्व मसाले इथं ॲड करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर मी इथं जो मॅगीचा मसाला मिळतो तो ॲड केलेला आहे, त्यामुळे त्या चिप्सला आणखीनच छान चव येते. तर इथं मॅगीचा मसाला मी ॲड करत आहे आणि हे सर्व मसाले ॲड केल्यानंतर त्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ आणि साधारणतः 1 चमचा कॉर्नफ्लॉवर असं घेतलेलं आहे मी, ते ॲड करायचं आहे.
कॉर्नफ्लॉवरमुळे चिप्स एकदम कुरकुरीत होतात. तर हे ॲड केल्यानंतर व्यवस्थितपणे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पण हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले आणि बेसन आणि कॉर्नफ्लॉवर सगळ्या चिप्सला कोट होईल इतपत मिक्स करायचं आहे. आता इथं माझं हे संपूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. संपूर्ण चिप्सला कोट झालेला आहे व्यवस्थित सर्व मसाले. तर एकीकडं मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये हे video दाखवल्याप्रमाणे एक एक करून चिप्स सोडायचे आहेत. एकदम सोडायचे नाहीत जास्त, नाहीतर ते चिकटून बसतील. एक एक चिप्स सोडायचे आणि एकदम लो गॅसवरती फ्राय करायचे नाहीत, तर लो टू मीडियम गॅसवरती फ्राय करायचे आहेत चिप्स. लो गॅसवरती जर फ्राय केलं तर ते अगोदर कुरकुरीत होतील आणि नंतर मऊ पडतील, त्यामुळे लो टू मीडियम गॅसवरती फ्राय करायचे आहेत. मधून मधून आपल्याला आलटून पालटून चिप्स करायचे आहेत, जेणेकरून ते दोन्ही साईडने एकदम व्यवस्थित कुरकुरीत होतील आणि व्यवस्थितपणे फ्राय होतील. जे आपण चिप्स टाकल्या जे बुडबुडे आले होते ते बुडबुडे एकदम कमी झाल्यानंतर चिप्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत, तोपर्यंत व्यवस्थितपणे फ्राय करायचे आहेत. जर ते बुडबुडे जास्त आहेत तोपर्यंतच आपण जर चिप्स काढले तर ते सुरुवातीला कुरकुरीत राहतात, पण नंतर थोड्या वेळाने मऊ पडतात. ही एक महत्त्वाची टीप आहे इथे. तर अशा प्रकारे माझे इथे चिप्स फ्राय करून झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी आणि एकदम हेल्दी असे, मुलांसाठी तर खूप हेल्दी असे कारल्याचे चिप्स आपले इथं तयार झालेले आहेत. छोट्या भुकीसाठी उत्तम पर्याय आहे हा. तर video आवडला असला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you.